नाशिकच्या मालेगावमध्ये घडलेली घटना जिने संपूर्ण देशाला हादरा दिला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे नावाच्या गावात एका चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराची घटना संपूर्ण राज्यात व्हायरल झाली. पण या प्रकरणात आज मोठा खुलासा झालाय. मुख्यमंत्र्यांनी याविषयी मोठा निर्णय घेतलाय. या प्रकरणाचा तपास अखेर संपला असून या प्रकरणात मोठा खुलासा झाला आहे. आज या प्रकरणात जी घडामोड घडली ती ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एक घटना जेव्हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडली होती. एक सकाळ अगदी कोणत्याही गावासारखीच तिथं उघडली होती. शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांची लगबग सुरू होती, पण रविवारी त्या गावात एक क्रूर घटना घडली. ती घडली अवघे साडेतीन वर्षाच्या एका चिमुकलीबरोबर. आयुष्यात एक निरागस छोटंसं बाळ, जिचं मोकळं अतिशय हसू होतं, जिचं जीवन तिच्या अंगणापुरतं होतं, तिचं जग म्हणजे तिचं घर, आई वडील, आजो आजोबा यासोबत खेळण्यास तिचा दिवस जायचा. पण रविवार सो सोळा नोव्हेंबरचा तो दिवस तो दिवस या चिमुकल्यासाठी, त्या चिमुकल्या मुलीसाठी काळ ठरला. आई वडिलांची, आजी आजोबांची लाडकी ही चिमुकली, जिचं वय फक्त साडेतीन वर्ष. तिच्या आई वडिलांनी कधी विचार केला नव्हता की त्या दिवशी तिच्यासोबत असं घडणार आहे आणि आज तो धक्कादायक प्रसंग उघडकीस येणार होता. वडील कामानिमित्त बाहेर गेले, आजी आजोबा शेतात काम करायला गेलेले, आई घरातल्या घरात कामात होतं. ही छोटी परी अंगणात मातीत स्वतःच्या विचारामध्ये रमलेली होती, खेळत होती. आईला घरातून तिचा आवाज ऐकू येत होता. आईला वाटलं माझी लेक अंगणात खेळते. ती एका विश्वासावर निर्धास्त होती. पण त्याच दुपारी या गावात वावरणाऱ्या एका विकृत मनोवृत्तीने या चिमुकलीवर नजर ठेवली होती. एक अनामिक क्रूर सुडाची आग कोणाच्या तरी मनात धगधगत होती आणि निरागसता हे त्या आगीचं लक्ष होतं. घरातल्या आतल्या कामाच्या व्यस्तात आई आईला हे माहीत नव्हतं की तिच्या चिमुकलीसोबत काय घडणार होतं आणि हे प्रकरण संपूर्ण राज्यात व्हायरल होणार होतं. मुलगी घराबाहेर खेळत होती. साधारण दुपारचे तीन वाजले असतील. त्यावेळेस तिच्या आईला जाणवलं की घराबाहेर कोणाचाच आवाज येत नाही. बराच वेळ मुलीचा आवाज येत होता, पण एक दीड तास झाला मुलीचा आवाजच येत नाही. तिची गोड किलबिल शांत कशी काय झाली? मुलीला नेमकं काय झालं? तेवढ्यात तिची आई धावत बाहेर आली. पाहिलं तर अंगण रिकामं होतं. तिची खेळणी तशीच पडली होती. ती ज्या भांड्यांबरोबर खेळत होती ते भांडे तिथेच होते. अक्षरशः आईला भीती वाटू लागली. तिला लक्षात आलं माझी लेक इथं नाहीये. तिला विचारलं, अगं बाळा माझी कुठे गेली? अगं कुठे आहेस? असा तिने आवाज दिला आणि सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारच्यांच्या घरी गेली असेल. पण ती शेजारच्यांच्या घरी गेली. दोन तीन घरी तपास केल्यानंतर देखील तिच्या लक्षात आलं नाही. पण जसा जसा वेळ पुढे सरकला तसं तसं आईच्या काळजात धडधड वाढत होती. एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, चार ते पाच तासापासून मुलगी बेपत्ता. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण गाव मदतीला आलं. अक्षरशः संपूर्ण गावात हाहाकार झाला. एक चिमुकली मुलगी इतकी गोंडस दिसायची, दुपारपर्यंत इथंच होती, पण ती तिथून कुठं गेली असं समजल्यावर गावातले सगळे लोक त्या ठिकाणी जमा झाले.
त्यांनी त्यांना वाटलं कुठल्या तरी विहिरीपाशी गेली असेल, कुठल्या तरी तळ्यापाशी गेली असेल, झाडांमध्ये गेली असेल. काही जण विहिरीकडे धावले, तर काही जण तळ्याकडे धावले, तर काही जण रस्त्यापाशी धावले. सगळ्यांनी बघितलं, मोबाईलवरून फोनाफोनी चालू होती, पण कोणाला माहिती नव्हतं की त्या मुलीसोबत काय घडलेलं आहे. पण मुलगी तर कुठे सापडत नव्हती. तब्बल दोन तासाचा हा पिंजून त्या ठिकाणी प्रकार सुरू होता. आता ही मुलगी बेपत्ता झाली आहे आणि तिच्यासोबत असं काहीतरी क्रूरकृत्य घडलेलं आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. पण म्हणतात ना, जेव्हा मुलगी बेपत्ता होते किंवा कुणी बेपत्ता होतं तर त्यानंतरचे पहिले दोन तास सगळ्यात महत्त्वाचे असते, कारण की या दोन तासामध्ये अशा काही गोष्टी घडतात की ज्यामुळे या दोन तासात जर पत्ता लागला तर कोणाचाही जीव वाचू शकतो. पण ते गावातल्या कोणालाच कळलं नाही. कुणीतरी हिला उचलून नेलं का, कुणीतरी चॉकलेटचा आमिष दाखवलं का की ही उच- मुलगी उचलून नेली. आता अशा प्रकारची चर्चा सुरू झाली होती. दोन तासापूर्वी मुलगी हरवलेली, पण आता लोकांना वाटू लागलं होतं हिला कोणतरी उचलून नेलं आहे. आणि जवळपास आता भरपूर टाइम निघून गेला होता. गावात जवळपास आता सायंकाळ व्हायला लागली होती. आता तो जो महत्त्वाचा वेळ होता दोन तासाचा तो निसटून चालला होता. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस एक नराधम तिच्यासोबत ते क्रूर कृत्य करत होता. सायंकाळचे पाच वाजले, अंधार दाटू लागला. आता गावकऱ्यांनी आशा सोडली होती, जे ते आपल्या घरी निघून गेले होते. आणि अखेर काही गावकरी राहिले, काही गावकरी इकडे तिकडे शोधत होते. अखेर आता आशा मावळी लावली होती. डोंगराळे गावाच्या काळजावर भीतीचा आणि चिंतेचा एक मोठा दगड बसला होता. पोलीस ठाण्यात तोपर्यंत तक्रार केली होती. पोलिसाची पथकही गावात दाखल झाली होती. आणि जेव्हा पोलिसाची पथकं दाखल झाली तेव्हा रात्री सात वाजण्याच्या सुमारास गावातील काही तरुणांनी मोबाईल टावरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य दिसलं. एक असं दृश्य ज्याने या गावाला कायमचं हादरवून सोडलं. त्या झुडपामध्ये त्या चिमुकल्या मुलीचा मृतदेह अगदी चित्रविचित्र परिसरात पडलेला होता. ते दृश्य इतकं विचित्र होतं की जे पाहून काही गावकऱ्यांना बेशुद्ध झाले. आईवडिलांचा टाहो, गावकऱ्यांचा आक्रोश यांनी संपूर्ण रात्र थरारली. पण याच वेळी तपास करत असणाऱ्या पोलिसांचं लक्ष आता इकडे तिकडे नजर फिरत होती. आता हे नेमकं कुणी केलं? या टावरपाशी या मुलीला कुणी आणून टाकलं? हिच्यासोबत इतकं भयंकर कृत्य कुणी केलं? तर हे सगळं शोधत असतानाच एका पोलिसाची नजर त्या टॉवरच्या परिसरातील एका घरावर गेली. त्या घराच्या भिंतीवर त्यांना रक्ताचे ताजे डाग दिसले. मग हे डाग कोणाचे होते आणि हे डाग कोणाचे होते, तर हे डाग इथे कोणी पाडले? मग हा नराधम या घरातला तर नसेल ना, हा प्रश्न आता निर्माण होणार होता. हा नराधम एवढ्या क्रूर कृत्यानंतर शांतपणे गावात का वावरत होता? याचा अर्थ काय? त्याचे हावभाव त्या रात्री काय होते? आता सगळं शोधणार होतं. आता अखेर त्या घरापाशी पोलीस गेले, त्या घराला घेराव घातला. ते घर होतं विजय संजय खैरनार नावाच्या चोवीस वर्षाच्या तरुणाचे. एक तरुण ज्याचं वय चोवीस वर्ष, रक्ताच्या डागांनी आरोपीचा पत्ता दिला.
तांत्रिक माहिती, परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधाराने पोलिसांनी अर्ध्या तासात विजयला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारायला सुरुवात केली. त्याने टाळाटाळ केली, पण पोलिसांच्या कसून चौकशीसमोर तो जास्त काळ टिकू शकला नाही. आणि मग त्याने जे सत्य सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला विचारलं, तू हे का केलंस, इतक्या लहान मुलीसोबत हे असं का केलंस? तर त्यावेळेस तो म्हणाला, तिच्या वडिलांचं आणि माझं भांडण झालं होतं, मला बदला घ्यायचा होता. वडिलांशी एका क्षुल्लक भांडणाहून त्याने सूड उगारला आणि एका साडेतीन वर्षाच्या निरागस मुलीवर त्याने त्याचा बदला घेतला. आता हा बदला म्हणायचा की विकृती म्हणायची? विजय खैरनारला वडिलांचा इतका का राग आला होता की त्याने त्यांच्या काळजाचा तुकडाच हिरावून घेतला? त्याच्या विकृत मानसिकतेचं मूळ काय? हा नराधम आजही गावात अशा परावृत्तीचा होता, तरी त्याला त्या समाजाने आधीच काय उघडलं नाही का, ओळखलं नाही? आता हळूहळू तपास सुरू होता. चॉकलेटचा आमिष, घरात एकटा असल्याचा फायदा आणि हत्या, तर अशा प्रकारचं हे होतं. अखेर मालेगावच्या रस्त्यावर अक्षरशः ज्वालामुखी उसळला. मालेगाव कुसुंबा महामार्गावर आक्रोशांचं केंद्र बनला. नागरिक, विशेषतः महिला रस्त्यावर उतरल्या. तळपायच्या आग मस्तकावर पोचली. टायर जाळत पाच तास रस्ता रोखून धरला. आरोपीला फाशी द्या आणि त्याला आमच्यासमोर जाळू असा एक ताहो त्यांनी फोडला. पण त्याच वेळेस शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी भेट दिली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी कठोर कारवाईचे आश्वासन दिले. पण हे आश्वासन पूर्ण होईल का यावर आता शंका होत असतानाच आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक निवेदन जे दादा भुसे आणि तेथील आमदार यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिलं आहे आणि ज्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेबांसारखा जो विविध उपलब्ध करून देण्याची देखील घोषणा याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आता नक्कीच हे फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे याच्यावर नक्कीच त्या ठिकाणी एक प्रकारे न्याय होणार आहे आणि नक्कीच या या चिमुकलीला, या चिमुकलीच्या आईवडिलांना नक्कीच न्याय मिळणार आहे. कारण की सरकारने देखील अत्यंत वेगाने याच्यावर पावले उचलली आहेत. नराधमाला आम्ही शिक्षा देऊ, त्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालू असं आश्वासन देऊन त्याच्यावर निर्णय देखील घेतलेला आहे. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.